प्रथम सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, सर्वांना सुट्टी असते, पण दिवाळीच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांना सुट्टी नसते, बाकी सर्वांना सुट्टी असते. कारण की आता दिवाळीचा पिरियड चालू आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांची जे सोयाबीनचं सीझन चालू आहे, त्यामुळे आज पण सतत शेतामध्ये काम आहे. आणि आता सोयाबीन कापून टाकली, पण आता मिशनमधून काढणं चालू आहे. आणि त्यासाठी तिथे जे मिशनमधून काढणार जे लोक आहेत त्यांच्यासाठी विहिरीवर आलो आहो आणि इथे पाणीसाठी. आणि इथे पहा मित्रांनो, इथे आपली सोलार पंप आहे. आता ऊन ऊन तर जास्त नाही, पण ट्राय करून बघूया मोटर लागते का. तर पहा सिस्टीम आता हे ऑन केल्याच्या नंतर असा रेड लाईट दाखवतो आणि आवाज येतो इथून. तर चालू झालेली आहे सध्या. तर बघूया आता आपण पाणी किती मारते. ऊन असल्यामुळे पाणी कमी मारीन. तर पहा, विहिरीत यंदा पाऊस खूप झाल्यामुळे पाणी आणि ही इकडे कापसाकडे लावलेली आहे. बघू आपण आता पाणी घेऊ तिथून काढून. तो व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघत राहा आणि असेच आमचे नवनवीन पाहिजे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि बघू शकता, पहा मित्रांनो, खूप परेशानी आहे ही. ए बाप, पाणी तर फुल मारले मित्रांनो. ऊन नाही तरी पण पाणी खूप मारत आहे. आणि पहा आता पाणी मी घेतो. त्यांना खूप तहान लागले, त्याचे जेवण पण राहिलेले आहेत, त्यामुळे मला मित्रांनो खूप पाणी मारत आहे. इथे तर आता टोप पण सापडत नाही आहे, तर धुवून आता घेतलेली आहे त्यांच्यासाठी. तर आता मोटर बंद करूया. तर आता खूप फास्टमध्ये भरलेली आहे पाणी. पहा मित्रांनो, यंदा पाऊस काळ जास्त झाल्यामुळे पाणी बी खूप आलेलं आहे. आणि आता बंद करूया. बंद झाली. रेड जे लाईट होता, लाल लाईट, तोही बंद झालेला आहे. आणि आता हे फास्ट लवकरात लवकर पाणी लावूत. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.